स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच तू ही रे माझा मितवा. या मालिकेत प्रेक्षकांना अर्णव आणि ईश्वरी यांची प्रेम कहाणी पाहायला मिळत आहे. मालिकेत अर्णव हे पात्र अभिनेता अभिजीत आमकर तर ईश्वरी ही भूमिका अभिनेत्री शर्वरी जोग साकारत आहे. या दोघांनाही प्रेक्षकांची चांगली पसंती मिळत आहे. तर हे दोघेही सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. सध्या अभिनेता अभिजीत आमकरने शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर अभिजीत आमकर एका लोकप्रिय अभिनेत्रीला डेट करत आहे. त्या अभिनेत्रीचं नाव आहे नक्षत्रा मेढेकर. नक्षत्रा मेढेकरच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत अभिनेत्याने शुभेच्छा दिल्या आहेत. पोस्टमध्ये अभिनेता म्हणतोय की, हॅपी बर्थडे बेबी, माझ्या मोबाईलमध्ये कायम तुझाच वॉलपेपर असेल. या पोस्टचा अभिनेत्याने त्याच्या मोबाईलचा वॉलपेपरचा स्क्रीनशॉट व्हिडिओच्या माध्यमात शेअर केला आहे. यामध्ये नक्षत्रा व अभिजित यांचे रोमॅन्टिक फोटो पाहायला मिळत आहे. या पोस्टवर नेटकऱ्यांसह अनेक कलाकार मंडळींनी लाईक्स आणि कमेंट्स केले आहेत. या दरम्यान दोघांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर नक्षत्रा ही नुकताच आलेल्या ऑल is वेल या चित्रपटात झळकली होती. याशिवाय लेक माझी लाडकी, चंद्र आहे साक्षीला या मालिकेमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर अभिजित आमकरच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने स्टार प्रवाहच्या अरे वेड्या मना या मालिकेतून मनोरंजन विश्वात पदार्पण केलं होतं. तर सध्या तो स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. तर अभिजित व नक्षत्रा यांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.